नमस्कार, भावार्थ संतवाणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. संतांची वाणी म्हणजे केवळ शब्द नव्हे, तर सुखी जीवनाचा खरा मार्ग आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात मनाला शांती देणारा एक अभंग आणि त्याचा आपल्या आयुष्याशी असलेला संबंध आज आपण उलगडणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील विचारांचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग होतो हे आम्ही विशेष रीतीने स्पष्ट केले आहे. चला तर मग भक्तीच्या या प्रवासात सहभागी होऊया. हा मुक्ताबाईंचा अभंग म्हणजे केवळ शब्दरचना नसून ती एक आध्यात्मिक क्रांती आहे. हा अभंग आदिशक्ती मुक्ताबाई यांनी रचलेला आहे, ज्यांचा कालखंड 13व्या शतकाचा उत्तरार्ध 1279 ते 1297 मानला जातो. मुक्ताई केवळ एक संत नव्हत्या, तर त्या ज्ञानाई होत्या. अगदी लहान वयात आईवडिलांचा विरह सहन करावा लागणे आणि तत्कालीन समाजाने संन्याशाची मुले म्हणून दिलेला टोकाचा छळ सोसणे हे त्यांच्या वाट्याला आलेले भीषण वास्तव होते. ज्या समाजाने त्यांना बहिष्कृत केले, त्याच समाजाला त्यांनी ताटीचे अभंग सांगून प्रेमाचा मार्ग दाखवला. मुक्ताईंनी सोसलेले कष्ट हे वैयक्तिक दुःखासाठी नव्हते, तर ते अज्ञानाच्या अंधारात चाचपडणाऱ्या समाजाला बाहेर काढण्यासाठी होते. म्हणून त्यांची ही वाणी अनुभववाणी आहे. त्यांनी जे भोगले आणि ज्या चिंतनातून ते पचवले तेच या अभंगात उतरले आहे. पहिला चरण, मुक्तजीव सदा होति पै नामपाठे, तेची रूप ईटे देखिले आम्ही. नामपाठ, फोकस आणि अफर्मेशन. मानसशास्त्रीय भाषेत नामपाठ म्हणजे एकाग्रता, फोकस आणि सकारात्मक स्वयंसूचना, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स. जेव्हा आपण एखादा शब्द वारंवार उच्चारतो, तेव्हा मेंदूतील अमिगडाला जो भीती आणि तणाव नियंत्रित करतो, शांत होतो. ईट स्टॅबिलिटी, विठ्ठल विटेवर उभा आहे. वीट हे स्थिरतेचे प्रतीक आहे. मानवी मन सतत भूतकाळात किंवा भविष्यात धावत असते. विटेवर पाहणे म्हणजे स्वतःच्या अंतर्मनाला प्रेझेंट मोमेंट, वर्तमान क्षणमध्ये स्थिर करणे. परिणाम, जेव्हा माणूस विखुरलेल्या विचारांतून बाहेर येऊन एका ध्येयावर, नामावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा तो मानसिक बंधनातून, अँझायटी मुक्त होतो. सामाजिक संदर्भ, मुक्ताबाईंच्या काळी मोक्ष किंवा ज्ञान केवळ एका विशिष्ट वर्गाची मक्तेदारी समजली जात असे. नामपाठ म्हणजे नामाचा उच्चार. यातून त्यांना सांगायचे होते की ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी क्लिष्ट विधींची गरज नाही. विटेवर उभा असलेला विठ्ठल हे साधेपणाचे प्रतीक आहे. नैतिक धडा, बाह्य अवडंबरापेक्षा आंतरिक शुद्धता आणि सातत्य, कन्सिस्टन्सी महत्त्वाचे आहे. उदाहरण, अनेकदा कंपन्यांमध्ये दिसण्याला शो ऑफ महत्त्व दिले जाते, परंतु खऱ्या अर्थाने यशस्वी तेच होतात जे नामपाठाप्रमाणे आपल्या कामात सातत्य ठेवतात. उदाहरणार्थ, एखादा कर्मचारी केवळ पद मिळवण्यासाठी राजकारण न करता आपल्या कौशल्याचा स्किल सेट नामपाठ करतो, तो मानसिकदृष्ट्या अधिक मुक्त आणि आनंदी असतो. आजच्या विभक्त कुटुंबात संवादाचा अभाव आहे. इथे नामपाठ म्हणजे प्रेमाच्या शब्दांचा उच्चार. जेव्हा कुटुंबातील सदस्य एकमेकांशी मोकळेपणाने बोलतात, कम्युनिकेशन, तेव्हा ते जुन्या तक्रारींमधून मुक्त होतात.
दुसरा चरण, पुंडलिके विठ्ठल आणिला पंढरी, आणुनी लवकरी तारी जन. Pundalik, dedication to duty. Pundalik हे केवळ एका भक्ताचे नाव नाही, तर ते कर्तव्यभाव, सेन्स ऑफ ड्युटी दर्शवणारे प्रतीक आहे. त्याने आईवडिलांची सेवा केली, म्हणजेच स्वतःची सामाजिक आणि कौटुंबिक जबाबदारी निष्ठेने पाळली. पंढरी, inner peace. पंढरी म्हणजे बाहेरचे गाव नसून ते हृदयकमळ आहे. जेव्हा आपण आपले कर्तव्य प्रामाणिकपणे करतो, तेव्हा मनात विठ्ठल, परमानंद प्रकट होतो. परिणाम. ही ओळ माणसाला सांगते की तणावाचे मुख्य कारण कर्तव्यातून पळ काढणे हे आहे. कर्तव्य पूर्ण केल्यावर मिळणारे समाधान हाच खरा मानसिक मोक्ष आहे. सामाजिक संदर्भ. पुंडलिक हा मातृपितृभक्तीचे प्रतीक आहे. त्याने देवाला स्वतःपुरते मर्यादित न ठेवता पंढरीत आणले, जेणेकरून संपूर्ण जन समाज तरेल. हा सोशल इन्क्लुजन, सामाजिक समावेशकताचा मोठा धडा आहे. नैतिक धडा. आपली प्रगती ही केवळ वैयक्तिक नसून ती समाजाच्या हितासाठी असावी. उदाहरण, डिजिटल युगातून सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स. आज अनेक लोक सोशल मीडियावर प्रसिद्ध आहेत. जर एखादा इन्फ्लुएन्सर केवळ स्वतःचे फोटो न टाकता पुंडलिकाप्रमाणे समाजाला दिशा देणारी माहिती, उदाहरणार्थ शिक्षण, आरोग्य किंवा पर्यावरण लोकांपर्यंत पोहोचवत असेल, तर तो जन तारण्याचे काम करत आहे. उद्योजकता, CSR. Tata समूहासारखी संस्था, ज्यांनी व्यवसाय करून केवळ संपत्ती कमावली नाही, तर ती हॉस्पिटल आणि संस्थांच्या माध्यमातून समाजाला अर्पण केली. हा पुंडलिकाचाच वारसा आहे. तिसरा चरण, ऐसे पुण्य केले एका पुंडलिकेची, निरसिली जनाची भ्रमभुली. भ्रमभुली, कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन्स. मानसशास्त्रात याला कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन म्हणतात, म्हणजेच परिस्थितीचा चुकीचा अर्थ लावणे किंवा अवास्तव भीती बाळगणे. माझं कसं होईल, लोक काय म्हणतील, ही भ्रमभूल आहे. पुण्य, पॉझिटिव्ह कर्मा, मेरिट. इथे पुण्य म्हणजे केवळ धार्मिक कर्म नव्हे, तर मानसिक स्पष्टता, क्लॅरिटी ऑफ थॉट निर्माण करणे. परिणाम. पुंडलिकाच्या उदाहरणातून संत मुक्ताई सुचवतात की विचारांची स्पष्टता आली की संभ्रम, कन्फ्युजन दूर होतो आणि मन शांत होते. सामाजिक संदर्भ. त्याकाळी अंधश्रद्धा आणि जातपात हीच भ्रमभूल, इल्युजन, मिसकन्सेप्शन होती. पुंडलिकाने कर्तव्याचा मार्ग निवडून या भ्रमाचा नाश केला. नैतिक धडा. अफवा आणि खोट्या प्रतिष्ठेच्या मागे न धावता सत्याची कास धरणे. उदाहरण, फेक न्यूज आणि सोशल मीडिया. आज फेक न्यूज हीच सर्वात मोठी भ्रमभूल आहे. एखादी माहिती फॉरवर्ड करण्यापूर्वी तिची सत्यता पडताळणारा व्यक्ती आजच्या युगातील पुंडलिक आहे, जो समाजाचा गोंधळ, कन्फ्युजन दूर करतो. ग्राहक संस्कृती, कन्झ्युमरिझम. जास्त वस्तू म्हणजे जास्त सुख हा आजचा मोठा भ्रम आहे. विज्ञापने आपल्याला याच भ्रमात ठेवतात. यावर उपाय म्हणजे आपल्या गरजा ओळखून साधेपणाने जगणे. चौथा चरण, मुक्ताई चिंतने मुक्त पै जाली, चरणी समरसली हरिपाठे. चिंतन, माइंडफुलनेस. चिंतन म्हणजे खोलवर विचार करणे, स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेणे. समरस होणे, फ्लो स्टेट. मानसशास्त्रज्ञ मिहली झिक्सेंट मिहली यांनी फ्लो नावाची संकल्पना मांडली आहे. जेव्हा आपण एखाद्या कामात किंवा विचारात इतके दंग होतो की वेळेचे भान राहत नाही, तेव्हा तणाव शून्य होतो. परिणाम. मुक्ताई जेव्हा हरिपाठात समरस होतात, तेव्हा त्यांचा अहंकार गळून पडतो.
अहंकार, इगो हेच सर्व मानसिक त्रासांचे मूळ आहे. सामाजिक संदर्भ: समरसणे म्हणजे अहंकार विरघळवणे. समाजात जेव्हा व्यक्ती स्वतःला इतरांपेक्षा मोठे मानू लागते, तेव्हा विसंवाद निर्माण होतो. मुक्ताबाई स्वतःला हरिपाठात विलीन करून एकतेचा संदेश देतात. नैतिक धडा: अहंकार सोडून समुदायाशी, कम्युनिटी एकरूप होणे. उदाहरण: टीम वर्क, प्रोफेशनल लाईफ. कोणत्याही मोठ्या प्रोजेक्टमध्ये जेव्हा मी ऐवजी आम्ही ही भावना येते, तेव्हा ती टीम समरस होते. स्वतःच्या यशाचे श्रेय सहकाऱ्यांना देणे हीच आजची मुक्तता आहे. मानसिक शांतता, मेंटल वेलनेस. आज तरुण पिढी फोमो, फिअर ऑफ मिसिंग आउटमुळे त्रस्त आहे. मुक्ताबाईंचा चिंतन मार्ग आपल्याला स्वतःच्या आत डोकावायला शिकवतो. जेव्हा आपण स्वतःच्या गुणांशी समरस होतो, तेव्हा आपल्याला बाह्य जगातील स्पर्धेची भीती वाटत नाही. आजच्या युगातील संदर्भ. आजच्या काळात तणावाचे मुख्य कारण आहे अतिविचार, ओव्हरथिंकिंग आणि तुलना, कंपॅरिझन. हा अभंग त्यावर तीन स्तरांवर काम करतो. 1. Cognitive restructuring. Cognitive restructuring, भ्रमभुली दूर करणे म्हणजे नकारात्मक विचार पद्धती बदलणे. आपण ज्या समस्यांना डोंगराएवढे मानतो, त्या प्रत्यक्षात मायेचा, भ्रमाचा भाग आहेत हे समजल्यास मानसिक ओझे हलके होते. 2. Grounding technique. Grounding technique: विटेवर उभा असलेला विठ्ठल हे ग्राउंडिंगचे प्रतीक आहे. कितीही धावपळ असली तरी मनात एक केंद्र, सेंटर स्थिर असावे. कामाच्या व्यापातही 5 मिनिटे नामपाठ, मेडिटेशन केल्यास कॉर्टिसॉल, स्ट्रेस हॉर्मोन कमी होण्यास मदत होते. 3. Self transcendence. Self transcendence, स्वतःच्या पलीकडे जाऊन विचार करणे. जेव्हा माणूस केवळ स्वतःचा विचार करतो, तेव्हा तो अधिक दुःखी होतो. पण जेव्हा तो पुंडलिकासारखा जन दुसऱ्यांचा विचार करतो, तेव्हा त्याला जीवनाचा अर्थ, मिनिंग ऑफ लाईफ सापडतो. भक्तीचे विज्ञान आणि जीवनाचा नवा दृष्टिकोन. आदरणीय श्रोते हो, आज आपण संत मुक्ताबाईंच्या एका विलक्षण अभंगावर चर्चा करत आहोत. अनेकदा आपल्याला वाटते की अध्यात्म आणि विज्ञान हे दोन विरुद्ध टोकाचे प्रवाह आहेत, पण मुक्ताईंच्या या अभंगात विज्ञानाची सुस्पष्ट सूत्रे दडलेली आहेत. मुद्दा 1. ध्वनी आणि मनाची एकाग्रता. नामपाठ. मुक्ताई म्हणतात, नामपाठे मुक्त होती. विज्ञानाने सिद्ध केले आहे की विशिष्ट ध्वनी लहरी आपल्या मेंदूतील अल्फा आणि थिटा लहरींवर परिणाम करतात. जेव्हा आपण नामस्मरण करतो, तेव्हा ते केवळ तोंडचे शब्द नसून ते शरीरातील ऊर्जेचे शुद्धीकरण असते. नाम हे एक टूल आहे जे आपल्या विस्कळीत मनाला एका लयीत, सिंक्रोनिसिटी आणते. मुद्दा 2. कर्तव्याची वीट. स्थैर्य. विठ्ठल विटेवर उभा आहे. वीट हे मातीचे, निसर्गाचे प्रतीक आहे. पुंडलिकाने देवाला थांबवून ठेवले, कारण तो कर्तव्यात, आईवडिलांच्या सेवेत मग्न होता. विज्ञानाच्या भाषेत, जोपर्यंत तुम्ही तुमच्या मुळाशी ग्राउंडिंग जोडलेले आहात, तोपर्यंत परमेश्वरी शक्ती तुमच्या सेवेसाठी तत्पर असते. आपली मुळे म्हणजे आपली कर्तव्ये. मुद्दा 3. भ्रमाचे निराकरण, क्लॅरिफाईड विजन. श्रोते हो, आजचा माणूस तणावात आणि भ्रमात जगतोय. मुक्ताई सांगतात की भ्रमभुली नष्ट करण्यासाठी पुंडलिकासारखा स्पष्ट हेतू हवा. जेव्हा आपले ध्येय स्पष्ट असते, तेव्हा निसर्ग नियमानुसार विश्वातील सर्व शक्ती आपल्याला मदत करायला येतात. हा केवळ चमत्कार नाही, तर तो लॉ ऑफ इंटेन्शन आहे. मुद्दा 4. समरसता, युनिटी विथ युनिव्हर्स. शेवटी मुक्ताई म्हणतात की त्या समरसल्या. आधुनिक भौतिकशास्त्र, फिजिक्स सांगते की हे विश्व ऊर्जेच्या एकाच महासागरातून बनले आहे.
आपण वेगळे आहोत हा केवळ भास आहे. भक्तीच्या माध्यमातून जेव्हा आपण अहंकाराचा त्याग करतो, तेव्हा आपण विश्वाच्या चैतन्याशी जोडले जातो. मुक्ताईंनी हे चिंतन आणि नामस्मरणाने साध्य केले. निष्कर्ष आणि आवाहन. हा अभंग ऐकल्यानंतर आपल्या दृष्टिकोनात काय बदल व्हायला हवा? तो हा की अध्यात्म म्हणजे पळवाट नाही, तर ते जगण्याचे शास्त्र आहे. आई वडिलांची सेवा ही पुंडलिकाची प्रयोगशाळा होती. नामस्मरण हे मुक्ताईंचे साधन होते आणि पंढरी हे ऊर्जा केंद्र होते. चला तर मग आपणही आपल्या कर्तव्याच्या विटेवर उभे राहून विज्ञानाच्या आणि भक्तीच्या वाटेने जीवनाचा अर्थ शोधूया. उदाहरण, समजा एखादा कॉर्पोरेट कर्मचारी प्रचंड कामाच्या दबावाखाली आहे. त्याला सतत वाटते की त्याची नोकरी जाईल. ही त्याची भ्रमभूल आहे. या दबावामुळे तो कामात चुका करतो. प्रक्रिया: जर त्याने या अभंगातील तत्त्व पाळले, म्हणजे फळाची चिंता न करता केवळ कर्तव्यावर, विटेवर लक्ष केंद्रित केले, तर त्याचे मन एकाग्र होईल. परिणाम: जेव्हा तो मी फक्त माझं काम प्रामाणिकपणे करेन हा विचार नामपाठ वारंवार करतो, तेव्हा त्याच्या अंतर्मनातील भीती नष्ट होते. भीती नष्ट झाली की सर्जनशीलता वाढते. मुक्ताई म्हणतात त्याप्रमाणे तो कामाशी समरस होतो आणि आपोआपच तणावातून मुक्त होतो. मित्रांनो, संत मुक्ताई या अभंगातून आपल्याला मेंटल डिटॉक्स शिकवत आहेत. बाहेरच्या जगातील गोंधळ थांबवता येत नाही, पण मनातल्या पंढरीत विठ्ठलाची शांततेची स्थापना आपण नक्कीच करू शकतो. नामपाठ ही केवळ धार्मिक कृती नसून ती आपली मानसिक रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी लस आहे. आधुनिक उदाहरण, ऑफिस आणि घरातील भ्रमभुली कल्पना करा. नेहा नावाची एक कॉर्पोरेट एम्प्लॉई आहे. ऑफिसमध्ये तिच्याबद्दल चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहेत आणि तिचे प्रमोशन रोखण्याचं राजकारण सुरू आहे. तिचे मन अशांत आहे, तिला राग येतोय आणि ती डिप्रेशनमध्ये जात आहे. हा अभंग तिला कसा तारतो? 1. नामपाठ, पॉझिटिव्ह अफर्मेशन. नेहाने ऑफिसमधील राजकारणावर लक्ष देण्याऐवजी स्वतःच्या कामावर आणि सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित केले. नामपाठ. 2. पुंडलिक वृत्ती, सर्व्हिस माइंडसेट. पुंडलिकाने जसे आपल्या कर्तव्याला सेवा महत्त्व दिले, तसे नेहाने माझे काम हीच माझी भक्ती मानून उत्तम परफॉर्मन्स दिला. निकाल: जेव्हा तिने बाह्य गोंधळाकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या अंतर्मनात शांतता शोधली, तेव्हा तिला जाणवले की इतरांचे बोलणे ही केवळ भ्रमभुली, इल्युजन आहे. तिचा आत्मविश्वास वाढला आणि ज्यांनी तिला त्रास दिला तेच लोक शेवटी तिच्या कामाचे कौतुक करू लागले. निष्कर्ष आणि आजची कृती. मुक्ताई या अभंगातून सांगतात की मुक्ती ही मेल्यानंतर मिळणारी गोष्ट नसून ती जिवंतपणी मिळवायची अवस्था आहे. नामस्मरण आणि सत्कर्म यांच्या जोडणीतून आपण आपल्या आयुष्यात पंढरी आनंद निर्माण करू शकतो. जेन झेड आणि मिलेनियल्ससाठी आधुनिक मसुदा, modern interpretation. Subject: Why Muktabai's Abhang is the ultimate mental health and focus hack. नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या काळात आपण सगळेच मेंटल पीस शोधतोय, पण मुक्ताबाईंनी 800 वर्षांपूर्वी याचं सोल्युशन देऊन ठेवलंय. चला, या अभंगाला आपल्या भाषेत डिकोड करूया.
नामपाठ बरोबर the power of affirmations आणि मंत्रास. आपण दिवसभर स्वतःला काय सांगतो? मी थकलोय, मला जमणार नाही. मुक्ताबाई म्हणतात, हा लूप बदला. भगवंताचं नाव किंवा एखादा पॉझिटिव्ह मंत्र हा तुमच्या मेंदूसाठी रिप्रोग्रॅमिंग आहे. It's like clearing your mental cache memory. 2. Pundalik बरोबर the OG of focus on your duty. Pundalik आपल्या पालकांची सेवा करत होता, तेव्हा देव स्वतः भेटायला आला. मेसेज स्पष्ट आहे. तुमचं जे कोर वर्क आहे ते इतक्या प्रामाणिकपणे करा की सक्सेसला तुमच्याकडे यावंच लागेल. No shortcuts, just pure hustle with ethics. 3. भ्रमभुली बरोबर breaking the matrix. Social media bubble, इंस्टाग्रामवरचं perfect life पाहून आपण दुःखी होतो. यालाच संतांनी भ्रम म्हटलंय. हे सगळं मायावी आहे. मुक्ताबाई सांगतात की जेव्हा तुम्ही आतून इंटरनली आनंदी असता, तेव्हा बाहेरचं व्हॅलिडेशन महत्त्वाचं उरत नाही. #InnerPeace. 4. समरस होणे बरोबर अचिव्हिंग the flow state. जेव्हा तुम्ही तुमच्या कामात किंवा ध्यानात इतके हरवून जाता की मीपणा उरत नाही, तेव्हाच खरी क्रिएटिव्हिटी जन्म घेते. मुक्ताबाई मुक्त झाल्या, कारण त्या त्या ऊर्जेत विलीन झाल्या. तुमच्यासाठी आजची कृती. आज दिवसभरात तुमच्याशी कोणी कितीही उद्धटपणे वागले, ऑफिसमध्ये कोणाशी मतभेद झाले किंवा घरात चिडचिड झाली, तरी कोणताही प्रतिवाद, आर्ग्युमेंट करू नका. फक्त मनातल्या मनात तुमच्या आवडत्या नावाचा किंवा ओमचा जप करा आणि शांत रहा. पहा, तुमचा हा शांतपणा समोरच्याच्या रागाला कसा मुक्त करतो आणि तुम्हाला किती मानसिक समाधान देतो. धन्यवाद. आजचा हा भक्तीचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात आणि नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून विठुनामाची ही वारी अशीच अखंड सुरू राहील. रामकृष्ण हरी. नामस्मरण करा, आनंदात रहा.